वास्तविक पाहता अंधश्रद्धा या प्रत्येक धर्मामध्ये असतात, काय फक्त हिंदू धर्मामध्येच आहेत असं नाही, मुसलमान धर्मातही आहेत, ख्रिश्चन धर्मातही आहेत. आणि धर्म जरी म्हटलेलं असलं तरी जिथे जिथे शब्दप्रामाण्य मानलं जातं किंवा ग्रंथप्रामाण्य मानलं जातं किंवा अमुक माणसाचा शब्द असं तो म्हटलं की मग त्याच्यावरती पुन्हा विचार करायला जागा राहत नाही. अशी जिथे जिथे परिस्थिती असते तिथे तिथे या अंधश्रद्धा सगळ्या निर्माण होतात. जिथे जिथे शब्दप्रामाण्य मानलं जातं, जिथे जिथे पोथी प्रामाण्य मानलं जातं, तिथं तिथं या अंधश्रद्धांचा उद्भव होतोच होतो. आणि म्हणून मग काय करायचं आपल्याला, तर शब्दप्रामाण्य टाकून द्या, बुद्धिप्रामाण्य माना. वेदामध्ये लिहिलं आहे किंवा कुराणामध्ये लिहिलं आहे किंवा बायबलमध्ये ते लिहिलेलं आहे म्हणून ते खरं माना, ही प्रवृत्ती सोडून द्या. ते खरोखरच खरं आहे का हे तुमच्या आजच्या ज्या काही वैज्ञानिक कसोट्या आहेत त्या कसोट्यावरती घासून पहा आणि त्याचं जर उत्तर आलं की हे बरोबर आहे तर ते जरूर स्वीकारा. परंतु ते स्वीकारताना सुद्धा हे शेवटचं सत्य आहे असं मानू नका.